बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉक्टर जयश्री हजारे लिखित एक रहस्यकथा अग्निदिव्य. आमचे वडील जाऊन पंधरा दिवस झाले होते. मी बघत होते, आई सुन्नपणे सगळीकडे वावरत होती. दादा वहिनी नेहमीप्रमाणेच आईकडे दुर्लक्ष करीत होते. मला आज आईकडे बघून खूप खूप वाईट वाटत होते. आमच्या बाबांना कॅन्सर झाला आणि सहा महिन्यातच ते गेले. आईला नेहमीच मी सर्वांपासून दूर दूर कुठेतरी हरवलेली अशीच बघत आले होते. मला आठवते, मावशी नेहमी म्हणायची, तुझ्या जन्मापूर्वी सुद्धा अशी नव्हती ग. ती नेहमी प्रत्येक गोष्ट खूप आवडीने उत्साहाने करायची. तिला स्वयंपाकाची, टापटिपीने राहण्याची खूप खूप आवड होती. सुधा कॉलेजमध्ये असताना कथा कविता लिहित होती. तिला पारितोषिकही मिळाली होती. मला आमच्या नातेवाईकांकडून काही गोष्टी कळल्या होत्या. माझ्या जन्मानंतर आईला नैराश्याने ग्रासले होते. तिला क्वचित कधी वेडाचे झटके यायचे. तिला डॉक्टरांची ट्रीटमेंट सुरू होती. बाबांची लहान बहीण बेबी आमच्याकडेच राहायची. आत्या बाबांपेक्षा दहा वर्षांनी लहान होती. बाबांचे आई वडील लवकरच गेले. ते गेल्यानंतर बाबांनी आत्याला सांभाळलं होतं. ती आमच्या बाबांप्रमाणेच खूप तापट स्वभावाची होती. तिचे बाबांसोबत अजिबात पटायचे नाही. आत्याचे कोणत्या तरी मुलासोबत प्रेम प्रकरण सुरू होते. बाबांना ते आवडत नव्हतं. तो मुलगा चांगल्या घरातला नव्हता. त्याला खूप वाईट सवयी होत्या. पण आत्या त्याच्या प्रेमात आंधळी झाली होती. ती कुणाचंच ऐकत नव्हती. एके दिवशी आईला वेडाचा झटका आला असताना तिचे आणि आत्याचे भांडण झाले होते आणि वेडाच्या भरात तिने आत्याला स्वयंपाकघरातील सुरीने भोसकले. आईवर खुनाची केस झाली, पण तिने वेडाच्या भरात खून केल्यामुळे तिची सुटका झाली. बाबांनी आईच्या सुटकेसाठी बरेच प्रयत्न केले होते. खूप फी देऊन हुशार वकील केला होता. वकिलांच्या प्रयत्नाने आईची सुटका झाली. पण ह्या घटनेनंतर आईचे आयुष्यच बदलले. सर्वांचा तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला. सर्वजण तिच्याकडे एक वेडी आणि खुनी स्त्री म्हणून बघत होते.
मला समजायला लागल्यापासून मी आईला कधीच वेड्याप्रमाणे वागताना बघितलं नव्हतं, कारण आई आमच्याशी खूप चांगली वागायची, आमची काळजी घ्यायची, आमचा अभ्यास घ्यायची, आमचे दुखले खुपले बघायची, घर चांगल्या प्रकारे सांभाळायची. पण मला ती कधीच आनंदी दिसली नाही. मला मात्र आईबद्दल कधीच प्रेम वाटलं नाही. आमच्या नात्यात एक अदृश्य अशी भिंत होती. मी कॉलेजमध्ये गेल्यानंतर अचानक मला कळले, आमची आई एक चांगली लेखिका आहे आणि ती सीता या टोपण नावाने लिहिते. मी सीता ह्या लेखिकेच्या कथा वाचत होते. मला त्यांच्या कथा आवडायच्या, पण सीता म्हणजे आपली आई हे मला माहीत नव्हते. मला ही गोष्ट कळली तेव्हा मी तिला त्याबद्दल विचारले, पण ती फक्त हसली होती. तिनं काहीच उत्तर दिलं नाही. बारावीनंतर मी आणि दादा शिक्षणासाठी म्हणून घरापासून लांब गेलो होतो. दादाचे लव्ह मॅरेज झाले. लग्नानंतर तो वेगळा राहण्यास गेला. माझेही लव्ह मॅरेज झाले. माझ्या सासरचे सगळे चांगले आहेत. माझा नवरा प्रकाश समजदार आहे, त्यामुळं आमचा संसारही चांगला सुरू आहे. मी लग्नानंतर माहेरी खूप कमी यायचे. माहेरी आल्यानंतर आई माझ्या राघवचे खूप लाड करायची आणि राघवलाही आजी खूप आवडायची. पण मी राघवला आईच्या खूप जवळ जाऊ देत नसे. आता बाबांचे सर्व कार्य आटोपले होते. मी आईला म्हणाले, आई, मी उद्या बडोद्याला परत जाते. तेव्हा आई मला म्हणाली, राधा चल आपण जरा देवळात जाऊन येऊ. का माहीत नाही, पण मी तिला नकार देऊ शकले नाही. आम्ही दोघी रामाच्या मंदिरात गेलो. दुपारची वेळ असल्यामुळे मंदिरात कोणी नव्हतं. सगळीकडे शांतता होती. आई बराच वेळ राम सीतेच्या मूर्तीकडे बघत होती. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. नंतर तिने काहीतरी निश्चय केला असावा. आई मला म्हणाली, राधा, मला तुला काहीतरी सांगायचं आहे, तू शांतपणे ऐकून घे. आई रडत म्हणाली, राधा, मी मी खुनी नाही ग. मी बेबीताईचा खून नाही केला. नंतर आईने एक उसासा टाकून दीर्घ श्वास घेतला आणि आई मला सांगू लागली, तेव्हा तुझे बाबा नागपूरजवळच्या मौदा नावाच्या एका लहान गावातील सरकारी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून जॉईन झाले होते.
तिथे एका भाड्याच्या घरात आम्ही राहत होतो. आपले घर हॉस्पिटलपासून जरा लांब होते आणि आजूबाजूला लांबवर कुठलीच वस्ती नव्हती. तू तेव्हा फक्त तीन महिन्यांची होतीस. तुझा जन्म झाल्यानंतर मला नैराश्य आले होते. बाळंतपणानंतर माझे थोडे मानसिक संतुलनही बिघडले होते. माझ्यावर उपचार सुरू होते तेव्हा. बेबी आत्याचे एका मुलावर प्रेम होते. तो मुलगा चांगला नव्हता, त्याला चांगल्या सवयी नव्हत्या. बेबी आत्यांना सर्वांनी समजावून सांगितले, पण त्या कोणाचेच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हत्याच. त्या दिवशी रविवार होता. तुझे बाबा घरीच होते. माधव मित्रांकडे गेला होता. तुझ्या बाबांनी बेबी आत्यांना त्या मुलासोबत फोनवर बोलताना ऐकले. त्या दोघांनी रात्री पळून जायचं ठरवलं होतं. त्यांचे बोलणे ऐकल्यावर तुझे बाबा आत्यावर खूप संतापले. ते त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करीत होते, पण त्या तर काहीच ऐकत नव्हत्या. त्या तुझ्या बाबांशी भांडत होत्या, उलटी उत्तरे देत होत्या. शेवटी संतापाच्या भरात तुझ्या बाबांनी स्वयंपाकघरातील मोठा सुरा आणून आत्यावर सात आठ वेळा वार केले. त्या रक्ताच्या थारोळ्यात खाली निश्चित होऊन पडल्या होत्या. मी भीतीनं थरथरत सर्व बघत होते. काय चालले आहे मला काहीच कळत नव्हते. थोड्याच वेळात तुझ्या बाबांना त्यांची चूक लक्षात आली. ते रडत रडत मला म्हणाले, सुधा, रागाच्या भरात मी मी हे काय करून बसलो? जर खुनाच्या गुन्ह्याखाली मी तुरुंगात गेलो तर तुमचे कसे होणार? नंतर ते मला म्हणाले, सुधा सुधा, तो चाकू तू हातात घे आणि सर्वांना तूच बेबीचा खून केलास म्हणून सांग. तुझे मानसिक संतुलन बरे नसते, तुला ट्रीटमेंट सुरू आहे, त्यामुळं तुला शिक्षा होणार नाही. मी मी तुझ्यासाठी हुशार वकील करीन, कितीही पैसा खर्च करीन, पण तुला नक्की सोडवीन. मी तुझ्या बाबांनी सांगितले तसे केले, कारण तेव्हा मला दुसरा काही मार्गच दिसत नव्हता. तुझ्या बाबांनी सुऱ्यावरचे फिंगरप्रिंट्स व्यवस्थित साफ केले. नंतर मला सुरा घेऊन निश्चित पडल्या बेबीताईंना दोनदा भोसकण्यास सांगितले. मी घाबरून तिथेच उभी होते. तुझ्या बाबांनी लगेच त्यांची तिथून बदली करून घेतली. नवीन गावात मला कोणी ओळखत नव्हतं, पण सर्व नातेवाईकांना माझ्याबद्दल कळलं होतं. माझे आई वडील लवकरच गेले होते. आता फक्त एक भाऊ आणि बहीण होते. भावानेही संबंध तोडले, पण मावशीने नेहमीच मला मदत केली. मी मी कोणालाच भेटत नव्हते, कोणत्या समारंभाला किंवा कुठेच बाहेर जात नव्हते.
गेली तीस वर्ष माझे आयुष्य असंच सुरू आहे. मी फक्त तुमच्या दोघांसाठी जगत होते, पण तुझ्या आणि माधवच्या डोळ्यात मला कधीच माझ्याबद्दल आपुलकी आणि प्रेम दिसलं नाही. माझी खूप घुसमट होत होती, पण मी कोणाजवळच माझं मन मोकळं करू शकत नव्हते. गेली तीस वर्ष बेबी आत्याचा खून कोणी केला हे रहस्य मी माझ्या मनाच्या कुपीत दडवून ठेवले ग, दडवून ठेवलं. कॉलेजमध्ये असताना मी कथा कविता लिहित होते. मी पुन्हा लिहिणं सुरू केलं. आता लेखणीच माझी मैत्रीण झाली. मी सीता ह्या टोपण नावाने लिहायला सुरुवात केली. तुझ्या मावशीच्या मदतीने माझे लिखाण पेपरमध्ये, मासिकांमध्ये छापून येत होतं आणि लोकांना माझं लिखाण आवडूही लागलं. हो, तुझ्या मावशीची मला खूप खूप मदत होत होती. ताई मला नेहमी भेटत होती. तिला माझ्याबद्दल खूप वाईट वाटत होतं, पण ताईलाही बेबी आत्याच्या खुनाचं रहस्य मी कधीच सांगितलं नाही. तुझ्या बाबांना कॅन्सर झाल्यानंतर माझ्यावर झालेल्या अन्यायाबद्दल त्यांना खूप खूप वाईट वाटत होतं. ते सारखी माझी क्षमा मागत होते, पण घडलेल्या गोष्टी बदलता येत नाहीत ना. सहा महिन्यातच तुमचे बाबा आपल्याला सोडून गेले. एवढं बोलून आई शांत झाली. आईचं बोलणं ऐकून मला धक्काच बसला होता. बेबी आत्याचा खरा खुनी कोण आहे, आत्याचा खून कोणी केला होता हे रहस्य मला तीस वर्षानंतर आज समजले होते. मला आमच्या आईवर झालेला अन्याय किती भयंकर आहे हा विचार मनात आला. तिचे आयुष्य एखाद्या चित्रपटाप्रमाणे माझ्या डोळ्यांसमोर दिसू लागलं. तिची किती घुसमट होत असेल, तिने एकटीने किती आणि कसे सहन केले याची जाणीव झाली आणि ते सर्व आठवून मला खूप खूप वाईट वाटत होते. मी आईला घट्ट मिठी मारली. आई, तू इतके सगळे कसे सहन केलेस असं म्हणून रडू लागले मी. मी तिला म्हणाले, आई, आम्ही चुकलो, आम्हाला क्षमा कर ग. आई माझ्या पाठीवरून हात फिरवीत रडत होती. थोड्या वेळानं आई म्हणाली, राधा, मी तुला आज बेबी आत्यांचा खून कोणी केला हे रहस्य सांगितले, पण तू मला वचन दे, तू हे रहस्य कधीच कोणाला सांगणार नाहीस. हे रहस्य फक्त फक्त आपल्या दोघींमध्येच राहील.
आत्ता माझे अर्ध्यापेक्षा जास्ती आयुष्य तर संपलेलेच आहे. एवढी वर्षे बेबी आत्यांचा खरा खुनी कोण आहे हे रहस्य मी कोणाला सांगितलेलं नाही. आता सर्वांना सत्य कळले तर तुझ्या बाबांनी मला फसवले आणि ते खुनी होते हे सर्वांना कळेल. त्यांची बदनामी होईल, त्यांच्या नावाला खुनी म्हणून बट्टा लागेल. पण मला तसे होऊ द्यायचे नाही. राधा, मला वचन दे. मी आईला वचन दिलं. मला आईचा खूप खूप अभिमान वाटत होता. सीतेला रामाच्या सांगण्यावरून अग्निपरीक्षा द्यावी लागली होती, पण माझ्या आईने नवऱ्याला वाचवण्यासाठी केवढे मोठे अग्निदिव्य केले होते. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.